नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मानेराजुरी येथे. शेतकऱ्याचं नाव आहे किरण लांडगे आणि हा सुपर व्हरायटीचा प्लॉट आहे. तर याला घड जिरू नये म्हणून आपण ब्रिलियंट या प्रोडक्टचा डेमो घेतोय. तर डेमो घेत असताना आपण यांना ब्रिलियंट दोन एम एल प्रति लिटर पाण्यासाठी वापरायला सांगितलं आहे. त्यासोबत आपण झिरो बावन्न चौतीस घेतलंय आणि एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक हे आपण त्यामध्ये घेतलंय. तर आपण या पूर्ण प्लॉटला स्प्रे करणार आहोत. तेच आपण कंट्रोल म्हणून आपण दोन लाईन सोडून पण देणार आहोत. आणि अशा आपण गोळी घडांना आपण मार्किंग पण केलंय की ज्या खूप पांढरा आहे की जे जिरण्याची शक्यता आहे अशा घडांना मार्किंग करून आपण हा डेमो घेत आहोत. आणि याचा रिझल्ट मी तुम्हाला अजून चार दिवसांनी व्हिजिटला आल्यानंतर त्याचा याच व्हिडिओचा पार्ट टू म्हणून तुम्हाला दाखवणार आहे. तर धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आलो आहे किरण लांडगे यांच्या प्लॉटवरती. पाच दिवसापूर्वी आपण ब्रिलियंट या प्रोडक्टचा घड जिरणे म्हणून दोन एम एल प्रति लिटर प्रमाणे आपण यांना डेमो दिला होता. आणि कंट्रोल लाईन म्हणजे कंट्रोल लाईन सोडून आणि काही आपण बारीक घड असे मार्किंग केले होते. तर आपण त्याचा रिझल्ट घ्यायला आज आलो आहे. तर आपण शेतकऱ्याकडूनच जाणून घेऊया की त्यांना या प्रोडक्टचे कसे रिझल्ट आले. तर नमस्कार.
माझे नाव किरण रामचंद्र लांडगे, मानेराजुरी, तालुका तासगाव. ब्रिलियंट या औषधाचा रिझल्ट म्हणजे जे लहान गोळीगड होते ते थोडे बऱ्यापैकी सुधारले आहेत. जे पूर्णच लहान होते गोळीगड, पांढरे, जणू काही ते बारीवर जातील अशा अवस्थेत होते, ते गड ते बारीवर न जाता आहे त्या स्टेजवर राहिले व मीडियम साईजचे जे गोळीगड होतीलच असे वाटत होते ते सुधारणा झाली आहे. तरी याचे रिझल्ट सुंदर आहेत.
तर इतर शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगशाल?
जर प्लॉट गोळीगडावर जात असेल तर ब्रिलियंट हे औषध नक्की वापरा.
आणि आपण जे मार्किंग केलेले जे घड होते ते त्याच्यातला एकही घड बाळीवरती गेला नाही.
हं, त्यामध्ये हां, जे मार्किंग केलं तर त्या त्यामधील एकही गड बारीवर गेला नाही. बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के गडांमध्ये सुधारणा झाली व जो बारीवर जाईलच असं वाटत होता तो हाय त्या स्टेजमध्ये तर राहिला, म्हणजे त्यात अजून सुधारणा चालू आहे.
ठीक, धन्यवाद.